दिंडोरी पोलीस ठाण्याच्या कर्तृत्ववान महिलांचा दिंडोरी पत्रकार संघाच्या वतीने सन्मान. दिंडोरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत दिंडोरी पोलीस ठाण्यातील कर्तृत्ववान म पोलीस महिलांचा व डॉक्टर महिलांचा शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी सन्मान करण्यात आला. दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक आर एस परदेशी हे होते. यावेळी दिंडोरी तालुका पत्रकार संघाचे ज्येष्ठ पत्रकार बापू चव्हाण, अशोक निकम, अमोल जाधव, मनोज पाटील आदींच्या हस्ते महिला पदाधिकाऱ्यांचा व डॉक्टर महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी या महिलांना हातरुमाल, कंगवा व गुलाब पुष्प भेट देण्यात आले. बापू चव्हाण यांनी सांगितले की आजची स्त्री ही स्वावलंबी आहे. ती कुठल्याच गोष्टीसाठी आता कुणावरही अवलंबून राहिलेली नाही. याहून चांगली गोष्ट म्हणजे आपल्या समाजात आधी जो मुलगा मुलगी असा भेद होता तो देखील आता नाहीसा होत आहे. त्यामुळे महिला पुरुषांप्रमाणे आपले कर्तव्य निभावताना दिसत आहे. महिला आपले कर्तव्य पार पाडत असताना अनेक संकटाशी सामना करत असते. त्यामुळे या महिलांचा सन्मान झालाच पाहिजे असे सांगितले. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या वतीनेही तालुका पत्रकार संघाच्या या प्रसंगी दिंडोरी पोलीस ठाण्याच्या M K Bhivsan, V G Chopde, U V Gangode, V C Albad, T B Bomble, S A Karad, S R Sonawane, V S Kharate, doctor Pratibha Khairnar, Bhajap महिला तालुका अध्यक्ष उज्ज्वला उगले आदी महिला कर्मचारी उपस्थित होत्या. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या वतीने महिलांनी पत्रकारांचे आभार मानले. वृत्तसंकलन नाशिक तेज डिजिटल, नाशिक.